विधानसभा निवडणूक 2024च्या मतमोजणीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाची सुरक्षेचे सर्व व्यवस्था पूर्णत्वास आलेल्या आहेत. तर उद्या जे मतमोजणीसाठी येणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांना पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे की आपण निकाल ऐकण्यासाठी येणार आहात तर येत असताना आपल्यासाठी तहसील कार्यालयासमोर तसेच रेल्वे स्टेशन ग्राउंड तसेच जुना कराड नाका या ठिकाणी निकाल तसेच मार्केट कमिटी या ठिकाणी निकाल ऐकण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी संबंधित पक्षांना कुठे थांबावे याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर पक्षाच्या प्रमुखांनी देखील आपले कार्यकर्ते कुठल्या दिशेला थांबतील याबाबत त्यांना अवगत करायचं आहे. तसेच मान्य जिल्हाधिकारी यांचे जमावबंदीचे आदेश चालू आहेत, त्या अनुषंगाने सर्वांनी कायदेशीर तरतुदीचं पालन करायचं आहे. आणि विशेषतः जे तरुण युवक आहेत जे मोटरसायकलच्या पुंगळ्या काढून कर्कश आवाज.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.